अरे ऐक ना, ते मला आयफोन सिक्स्टीन प्रो घ्यायचा होता, तुझं क्रेडिट कार्ड दे ना मला.
ए नाही बाबा, क्रेडिट कार्ड देत नाही मी कोणाला.
अरे त्याच्यावर ऑफर चालू आहे राव, खरंच पाच हजाराची ऑफर आहे त्याच्यावर, प्लीज दे ना राव.
अरे तू ऑफर म्हणून क्रेडिट कार्ड घेशील आणि त्याचे हप्ते कोण भरणार नंतर परत?
हा, भाऊ मी भरणार ना हप्ते मी.
अरे नाही भरत बाबा वेळेवर कोण हप्ते.
अरे तुझा हप्ता किती? दोन तारखेला, मी तुला ना एक तारखेला पैसे पाठवतो तुझ्या अकाउंटला, प्लीज देणार राव रावल्या, प्लीज असं नको राव.
बरं ठीक आहे, मित्र म्हणून देतो बाबा तुला, फक्त वेळेवर हप्ता दे म्हणजे झालं.
अरे बस का भाई, तुला वेळेला हप्ते काय केळे पण देईन, काय विषय नाही.
हा काय?
अरे तेच हप्ते टायमिंगला पोहोचते तुला. जाऊ का? चल एक मिनिट, एक मिनिट फोन करतो मला का.
अरे मोबाईलचे हप्ते कधी जाणार माझ्या?
हा काय काय
हा क्रेडिट कार्डचे हप्ते कोण भरणार राव? मोबाईल घेतला तू क्रेडिट कार्डवर, हप्ते कधी जाणार?
ते राहुल्या काय रे, सारखं जाऊ बघ भीक मागत असते, क्रेडिट कार्डचे हप्ते दे हप्ते दे हप्ते. किती हप्ते राहिले तर तुझे?
तीन चार हप्ते राहिलेत.
तीन चार राहिलेत ना. एक काम कर, पुढच्या दोन महिन्यांनी आणि सगळेच हप्ते घेऊन जा.
ए अरे असं नका करू राव तुम्ही, ते मोबाईलचे हप्ते द्या, मला काय माहित नाही.
हे
क्रेडिट कार्डचं माझं एक तर सिबिल खराब व्हायला लागले.
अरे राहुल्या, लोक बघतात, असलं करू नको. तुझे हे तुझे हप्ते देतो तुला, हे जाय, तुझे हप्ते तुला भेटतील, फोन येऊ नको परत, जा पैसे.
हा बघू दे तू या- हप्ते दे पहिले राव. आ, तुला क्रेडिट कार्ड पाहिजे होता तेव्हा तू भीक मागितली माझ्याकडं, आता मला भीक मागायला लावली का तुझ्याकडं? काय राव, क्रेडिट कार्ड वापरणं पण चुकीचं आहे आता.